Nandgaon Khandeshwar तालुक्यातील धानोरा गुरव ते पापड रस्त्यावरील पुसनेर फाट्यालगत वडाळा शेत शिवारातील नितीन काशीनाथ शेटे यांच्या शेतातील निंबाच्या झाडाखाली एक पंचावन्न वर्षे वयाच्या इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर इसम हा प्रथमदर्शी भीक मागून जीवन जगत असलेला दिसून येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. ही घटना पोलिसांना समजल्यानंतर वरिष्ठ पोलीस हवालदार हे घटनास्थळी आले व मृतदेहाची पाहणी केली. यावेळी मृतकाच्या डोक्याचे केस काळे पांढरे असून दोन्ही डोळे उघडे असून दाढीचे केस पांढरे, अंगात निळसर काळसर रंगाचे फुलबाह्याचे टी शर्ट व त्याखाली पांढऱ्या व कथिया कलरचे पॅन्ट, कमरेला लाल रंगाचा करदोडा असून बांधा सडपातळ, रंग निमगोरा, उंची पाच फूट दोन इंच, चेहरा लांबवट आहे. तरी मृतदेहाची ओळख अद्याप पटली नसून सदर मृतदेह amravati येथील शासकीय शवगृहात ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत व्यक्ती संदर्भात कोणास अधिक माहिती मिळाल्यास तातडीने नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनला किंवा आठ सहा सहा नऊ आठ सात शून्य दोन पाच पाच या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन नांदगाव खंडेश्वर पोलिसांनी केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, नांदगाव खंडेश्वर.